डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालयात शिक्षकांनी केले नवोदितांचे आनंदोत्सवात स्वागत. कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालय नवोदित शाळा प्रवेशोत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ आनंददायी वातावरणात आणि मोठ्या आनंदोत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विद्यालयाकडून मुलींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मुलींना शाळेची गोडी लागावी, भीती वाटू नये यासाठी शाळेचा परिसर हा शिक्षकांनी गुलाबाची फुले व रांगोळ्या काढून आकर्षक पद्धतीने सजवला होता. तसेच शालेय आवारातील सेल्फी पॉइंट विद्यार्थिनी व पालकांचे आकर्षण ठरले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती तसेच कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यानंतर स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य धरमशेठ बागरेजा, सल्लागार समितीचे सदस्य ॲडव्होकेट अशोक टुपके, पालक संघाचे उपाध्यक्ष व पत्रकार युसुफ रंगरेज, महाराष्ट्र माझा न्यूजचे संपादक बिपिन गायकवाड, विद्यालयाच्या प्राचार्य सौ प्रमोदिनी शेलार, उपमुख्याध्यापक रावसाहेब शिंदे, पर्यवेक्षक सुरेश सोनवणे, मेहबूब शेख इत्यादी मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प व पाठ्यपुस्तक देऊन विद्यार्थिनींचे केले स्वागत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या प्राचार्य सौ प्रमोदिनी शेलार यांनी विद्यालयात सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थिनींनी चांगले मार्क्स मिळवून विद्यालयाचे नाव उज्ज्वल केले त्याबद्दल त्यांचे व मार्गदर्शक केलेले सर्व विषय शिक्षकांचे अभिनंदन केले. त्यानंतर स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य ॲडव्होकेट अशोक टुपके यांनी विद्यार्थिनींना अभ्यासाचे महत्त्व पटवून दिले. तसेच भावी आयुष्यात उज्ज्वल यश संपादित करून विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी वेदश्री सानप हिने बडबड गीत सादर केले. आनंददायी प्रवेशोत्सवासाठी फनी गेम्स, खुली चित्रकला स्पर्धा याचे सर्व शिक्षक शिक्षिकांनी योग्य पद्धतीने नियोजन केले होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण चांदगुडे यांनी केले तर उपस्थित मान्यवरांचे आभार प्रवीण निळकंठ यांनी मानले. तर सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक अरुण बोरनारे यांनी प्रयत्न केले. यावेळी मार्गदर्शन करताना प्राचार्य प्रमोदिनी शेलार म्हणाल्या,
चोवीस पंचवीस यामध्ये सर्व जे काही नवीन प्रवेश आहेत, हे प्रवेश घेण्यासाठी अगदी महिनाभर आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो. सारखी धाव ही आमच्या विद्यालयाकडे असलेली आम्हाला दिसून आली. मॅडम, आम्हाला दाखला इथे सबमिट करायचा आहे, प्रवेश मिळेल का?
जेवढे काही पालक लवकर येत होते त्यांना अपेक्षित होतं की आपल्या विद्यार्थिनीचा प्रवेश या ठिकाणी निश्चित झाला पाहिजे आणि अर्थातच हा प्रवेश हा निश्चित होईल का असा प्रश्न ज्या वेळेला मला विचारला जात होता त्यावेळेला मी त्यांना एकच उत्तर देत होते, ही शाळा तुमचीच आहे, अगदी तुम्ही निश्चिंत राहा, या ठिकाणी येऊन प्रवेश घ्या. आम्हाला कोणती अशी जाहिरात करावी लागलेली नाही आहे किंवा करत नाही आम्ही. आमचं जे विद्यालय आहे डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालय, हे अगदी संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर अख्ख्या उत्तर विभागात सुद्धा प्रसिद्ध असं आहे, नावाजलेलं आहे. हे नावाजलेल्या विद्यालयात आता हे नवोदित विद्यार्थी नवीन प्रवेश घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अर्थातच त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.